बातमी आहे Narayangaon कसबे वस्ती वार्ड क्रमांक 3 येथून. येथील ओझर Narayangaon अष्टविनायक रोड जवळ लागूनच असलेल्या कसबे वस्तीजवळ पहाटे 4 ते 4:30च्या दरम्यान दैवत छत्रपती फेम गीतकार शरद कसबे यांच्या गोठ्यात दोन बिबट्यांनी हल्ला करून साधारणतः 1.5 वर्षाचे पारडू अर्धवट अवस्थेत खाऊन सोडले. तसेच चुलते गोडाजी महादेव कसबे, भाऊ जितेंद्र गोडाजी कसबे यांच्या म्हणण्यानुसार या परिसरात जवळजवळ 6 ते 7 बिबट्यांचा वावर या ठिकाणी आहे. उद्या भविष्यात अघटित अशी घटना घडू नये, तसेच वारंवार जनावरांवर असे हल्ले होऊ नये व शेतकऱ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी या कसबे कुटुंबाने वन विभागाकडे या ठिकाणी लवकरात लवकर पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. गोठ्याची पाहणी करत असताना सदर जागी बिबट्याच्या पायांचे ठसे या ठिकाणी दिसून आले. वनरक्षक ज्ञानेश्वर पवार व वन अधिकारी संगीता होले मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार या ठिकाणी मृत जनावराचा पंचनामा करून सदर शेतकऱ्यास नुकसान भरपाई देण्याचे सांगण्यात आले. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
आम्ही स्वतः दोघं बाहेर झोपतो, रात्रीचा उसाकलाय आम्ही.
मला वाटलं रोज कुठे ते नाही जाणार, इकडून येतो का असा? मोठे आहेत का बिबटे?
हा, तेव्हा एकच आलता.
तुम्ही पाहिलं का?
हा,
तुम्ही पाहिलं का कधी अशी स्वतः ह्याने?
आणि ते सगळे
म्हणजे अहो स्वतः उसाकले आहे त्यांनी. आणि आता काय म्हणणं आहे, आता आमची नुकसान झालेली याची काळजी घ्यावी यांनी.
परिसर आहे वार्ड नंबर 3, कसबे वस्ती व Narayangaon. रात्री पहाटेच्या दरम्यान साधारणतः 2 बिबटे असावे, कारण त्यांचे पावलाचे ठशानुसार वेगवेगळे आहेत.
वेगळे वेगळे आहेत.
आम्ही कसबे वस्तीत राहतो, गोडाजी महादेव कसबे, आणि त्यांच्या या रात्री गोठ्यावर हल्ला केला 2 बिबट्यांनी. त्याच्यात आमचं एक पारडू हे झालेले आहे आणि लहान लहान मुलं बी असतात, त्यामुळं लवकरात लवकर इथं पिंजरा लावावा, कारण का आज हा बिबट्या
पिंजऱ्याची तरतूद झालीच पाहिजे.
बिबट्याचा वावर इथं नेहमी असतो का?
नेहमी नेहमी
नेहमी आहे, कारण का सर ऊसाचं क्षेत्र असल्या कारणाने इथं बिबटे हमेशा येतात. इथल्या सगळ्या परिसरातल्यांची सगळ्यांची कुत्री खाल्लेली आहेत सगळ्यांची जवळजवळ.
सगळ्यांची कुत्री मारली ती, एकही कुत्र नाही.
आणि
किती वाजता दरम्यान घटना घडली?
हे पहाटे पहाटेचे सर मग
ते पहाटे काहीतरी 4-4:30च्या दरम्यान तुम्ही कुत्र्यांनी चावल केली ती, पण ती लक्षात नाही आली.
वन विभागाकडून आणि
असं वाटलं कुत्रा असं उठला असेल. वन विभागाच्या कोणाला कळवलं का तरी? नाही, सरपंचांना फोन केलता बाबू पाटीलला.
अद्याप तर नाही कळवलं, फक्त सरपंचांना, गावच्या सरपंचांना बाबू पाटीलना सांगितलेलं आहे. त्यांना सांगितलं की तुम्ही वन विभागाला कळवा, जेणेकरून पंचनामा होऊन लवकरात लवकर नुकसान भरपाई आम्हाला मिळावी.
सदर अशी घटना घडू नये म्हणून तुमची वन विभागाकडे काय मागणी आहे?
काय आता पिंजराच लावणार, दुसरं तरी काय करणार?
पिंजरा करून लवकर लवकर ते इथून स्थलांतर करावे, त्या पद्धतीने आता शासनाचे चाललेले आहेत काही नियम, त्यांनी निर्णय घेतलेले असेल त्या पद्धतीने लवकर लवकरच घ्यावे.
रात्री 10च्या नंतर सुद्धा येतात.
भीती वाटते ना बाहेर, लहान मुलं आहेत, आपणही इथेच असतात.
कुत्रं पकडलं.
आपले जे काही गाय म्हशी आहे त्यांच्या सुरक्षेसाठी काळजी घेणं गरजेचं आहे.
हो हो, गोठ्याचं काम तुम्ही पाहताय की हा इकडे जुना गोठा आहे माझा, आणि हे पावसाळ्यात ते लिकेज होणे कारण आम्ही नवीन गोठ्याचं बांधकाम सुरू केलेलं आहे आणि त्याचं अर्धवट काम राहिलेलं आहे.
आपणही आपल्याला जाळी मारलेली नाही, त्याची नवीन बांधकाम केलं म्हणून इकडं बांधतात आपण.
पाऊस काल रात्री खूप जास्त पाऊस होता, तो गोठा गळायला लागला म्हणून जनावर आम्ही इकडे नव्या गोठ्यात बांधली.
आता तुम्ही वन विभागाला कळून किती वेळ झालाय किंवा सरपंच
सरपंचांना कळवलं अजून एक तासभर झाला असेल.
सकाळी एक तास झाला सांगून त्यांना, त्यांनी पण त्यांना कॉल केला तर कॉल.
साधारणतः किती वाघ इथं या परिसरामध्ये फिरतात किंवा
तसे आता एक दोन एक दोन तर दिसतातच आहे.
आता त्याचा आणि आता ते टोळीने फिरायला लागलेले आहेत.
हा.
आता एक तर नाहीच फिरत, आता दोन दोन तीन तीन असे फिरतात.
आपण पाहतोय आजकाल. त्यामुळे मोठ्या जनावरावर सुद्धा आता ते हल्ला तुम्ही पाहिले, गायला बोचकडले म्हणल्यावर
रात्री 10च्या सुमारास रोडवर कुत्रं धरलं, इथं सोडवलं कुत्रं.
अहो, कुत्र पण मारलं.
ते मोठ्या जनावरावर सुद्धा आता हल्ला करायला लागले.
दोन कुत्रे धरले.
नाही, मी नाही.
काय आहे, पिंजऱ्याची एक मागणी, आता पिंजरा तर लावणंच भाग आहे, कारण आज खाल्लं परत येणार ही गॅरंटी.
कारण का तो आज खाल्लाय तो आज रात्री परत येणार
त्याला माहिती झालं
किंवा 2 दिवसात
अर्ध्याच
इथं खाद्य आहे, तो येणार.
येणार. त्याला माहिती आहे आता इथे जनावर आहेत, त्यामुळे तो येणार.
तुम्हाला आज रात्री पण काळजी घ्यावी लागणार आहे.
हो, काळजी.
आणि तसं त्याप्रमाणे तुम्ही आता वन विभागाकडं मागणी करा पिंजरा लावण्याची, तिथले सगळे शेतकरी मिळून.
हा, तेच आता आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो, लवकरात लवकर या परिसरात कसबे वस्ती या ठिकाणी पिंजरा लावावा, जेणेकरून हे बिबटे इथले हल्ले कमी होतील आमच्यावर.
हे Narayangaon का?
नारायण.
Narayangaon हद्द, वार्ड नंबर 3.
Narayangaon.